नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली 2554 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 1890 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 650 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली 320 क्विंटल, किमान दर 1800 रुपये, कमाल दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 2400 रुपये. पुढील बाजार समिती विटा आवकाली 40 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. धाराशिव आवकाली 44 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये जात आहे. लाल कांदा.